सभा घेण्यात येणार आहे, कशी असणार आहे आणि काय सांगाल?
सभा म्हणजे अ, अगोदरच मी तुम्हाला सांगितलं की पोलीस परमिशन घेऊन आम्ही दरवर्षी कार्यक्रम करतो. तर कोणीच काही त्या ठिकाणी परमिशन घेऊन कार्यक्रम करत नाही, तेव्हा आम्हीच रेग्युलर घेतो, त्याची परमिशन घेऊनच हे कार्यक्रम केले जात आहेत. दुसरं, या ठिकाणी ऐतिहासिक दृष्टिकोन समोर ठेवून जर बोलायचं झालं तर हा केवळ शौर्य दिवस नसून विजय दिवस आहे. अशा प्रकारचा मुद्दा प्रकर्षाने लोकांच्या मनावर बिंबवणं आवश्यक आहे की शौर्य दाखवण्यासाठी लढाई झाली नाही, तर ही पेशव्यांच्या पराजयासाठी झालेली लढाई आहे. हा एक मुद्दा. दुसरा, यामधून बाबासाहेब आंबेडकर असं म्हणायचे की यामधून एक वाईट गोष्ट झाली, ती म्हणजे इंग्रजाचं राज्य आलं. पण ह्या इंग्रजाचं राज्य आल्यामुळे या देशामध्ये लोकशाही आली, संविधानाचं राज्य आलं. नाहीतर पेशव्यांच्या राज्यामध्ये मनुस्मृतीचं राज्य चालू होतं आणि पेशव्यांनी अस्पृश्यतेचा वाईट वा फार वाईट रीतीनं विकास केला होता. लोकांच्या गळ्यामध्ये गाडगं बांधण्यापर्यंतचा विकास पेशव्यांच्या राज्याच्या बाहेर भारतात कुठल्याच देशामध्ये, कुठल्याच राज्यामध्ये असं नव्हतं.
सर, अजून एक आज पुस्तक लिहिण्यात आलेलं आहे, त्या संदर्भात तुम्हाला विचारलं, काय वाटतं ते?
म्हणजे पुस्तकामध्ये जे काही लिहिलं आहे, पुस्तकामध्ये जे काही लिहिलं आहे त्या संदर्भामध्ये मला असं म्हणायचं आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी याच्यावर फार विस्तृत लिखाणकाम केलेलं आहे, त्याचं मूळतः वाचन झालं पाहिजे, लोकांपर्यंत त्याच्यामधील महत्त्वपूर्ण गोष्टी गेल्या पाहिजे. त्याच्यामध्ये महत्त्वपूर्ण सिद्धांत काय मांडलाय, फार महत्त्वाचा मुद्दा मांडला. अनटचेबल नावाचा जो ग्रंथ बाबासाहेबांनी लिहिला आहे त्याच्यामध्ये त्यांनी काय म्हणलंय, बौद्धांना अस्पृश्य बनवण्यामध्ये ब्राह्मणांनी पुढाकार घेऊन त्यांच्यावर अस्पृश्यता थोपवली. म्हणजे आजचे अस्पृश्य हे पूर्वाश्रमीचे बौद्ध होते. हे अनटचेबल नावाचा जो ग्रंथ आहे म्हणजे याच्यावरून आपण लक्षात येते की किती वाईट पद्धतीनं म्हणजे भारताचा इतिहास हा ब्राह्मणांच्या माध्यमातून आणि नंतर पेशव्याच्या माध्यमातून अस्तित्वात आला. आज जी अस्पृश्यता बौद्ध लोकांवर लादण्यात आली होती ती अस्पृश्यता आज मुसलमानांवर आणि ख्रिश्चनांवर लादण्याचा कार्यक्रम भारतातील ब्राह्मणांनी सुरू केलेला आहे आणि संघटितपणे आर एस एसने सुरू केलेला आहे.
म्हणजे जे जे बौद्धांवर अस्पृश्यता लादण्यात आली होती तीच अस्पृश्यता आज ख्रिश्चन आणि मुसलमानांवर लादली जात आहे. ते का लादली जात आहे? कारण पूर्वाश्रमीचे जे ख्रिश्चन आणि मुस्लिम आहेत ते पूर्वाश्रमीचे अस्पृश्य आणि शूद्र आहेत. अस्पृश्य आणि शूद्रामध्ये सुद्धा फार मूलभूत अंतर आहे. अस्पृश्य लोकांबरोबर अस्पृश्यतेसारखा व्यवहार होतो. शूद्र म्हणजे ओबीसी, त्यांच्याबरोबर अस्पृश्यतेचा व्यवहार होत नाही.
सर, दरवर्षी सभा घेतली जाते. यावर्षी अ, या सभेला वक्ते कोण असणार आहे आणि काय मुद्दे असणार आहे सर?
वक्ते या सम या पॉम्पलेटमध्ये तुम्हा तुमच्यासमोर दिलेले आहेत. यामध्ये प्रमुख प्रवीणदादा गायकवाड आहेत, एस एम मुश्रीफ जे आहेत पूर्व आय जी महाराष्ट्र राज्य, हे पण येत आहेत. त्याचबरोबर डॉक्टर राजसिंग शेखावत राष्ट्रीय अध्यक्ष करणी सेना, क्षत्रिय करणी सेना हे सुद्धा येत आहेत. आदिवासी एकता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष येत आहेत, अंकल सोनवणे येत आहेत. असे बरेच लोक येत आहेत. आणि माझ्या कार्यकर्त्यांना माझी सूचना आहे की हे पॉम्पलेट आपल्या सर्व कार्यकर्त्यांना देण्यात यावं. याच्यामध्ये सर्व डिटेल जे आहे याचा फोटो जरी तुम्ही घेऊन टाकला तर बरं.
प्रेस कॉन्फरन्स प्रेस नोट दिली दिली प्रेस.
हां, प्रेस नोटमध्ये सुद्धा ह्या गोष्टी लिहिलेल्या आहेत.
ठीक आहे.